बंधू भगिनींनो, आज आपण लोकसभा निवडणूक तसेच vidhansabha_निवडणूक संदर्भात जे महत्त्वाचे संविधानिक आणि असंविधानिक पाकिटं असतात त्या संदर्भात कोणत्या पाकिटामध्ये कोणते लिफाफे टाकायचे, कोणती माहिती टाकायची आणि सदर पाकीट सीलबंद करायचे किंवा त्याचे तोंड उघडे ठेवायचे या संदर्भात महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सदर व्हिडिओमध्ये सर्व संविधानिक आणि असंविधानिक संदर्भात विस्तृत अशी माहिती सादर करीत आहोत. सर्वप्रथम पाकीट क्रमांक 1, रंग पांढरा, EVM मतदान यंत्र, एक मुख्य पाकीट व लहान 3 पाकिटे. एक मुख्य पाकीट राहते आणि त्यामध्ये लहान छोटे छोटे 3 पाकिटे राहतात, ज्यावर 1/1 असं लिहिलं आहे. General election of house of people 2014 master envelope for EVM papers. यावर तुम्हाला vidhansabha असेल तर विधानसभेचा अनुक्रमांक, लोकसभा असेल तर लोकसभेचा नंबर, नाव आणि अनुक्रमांक, तसेच तुम्ही ज्या मतदान केंद्रावर आहात त्या मतदान केंद्राचा क्रमांक आणि मतदान केंद्राचे नाव. या सर्वप्रथम 1 नंबरच्या पाकीटमध्ये 3 प्रकारचे पाकिटं असतात, ज्यामध्ये envelope of account of voters recorded form number 17C, envelope of presiding officers report 1, mock poll certificate second and third, 3 envelope of VVPAT paper slip of mock poll. हे झालं मुख्य पाकीट. आता यामध्ये जे 3 पॅकेट आहेत त्याचं मी नाव तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. त्यामधलं पहिलं पाकीट, या पहिल्या पाकीटमध्ये आहे 17C, envelope of account of voter recorded 17C. यावर देखील आपल्या विधानसभेचं किंवा लोकसभेचं नाव, त्याचा अनुक्रमांक, मतदान केंद्राचे नाव, त्याचे नाव आणि त्याचा क्रमांक, यामध्ये 17C टाकायची आणि सदर पाकीट सीलबंद करायचे नाही. दुसरं पाकीट ज्यामध्ये टाकायचं आहे envelope of presiding officers report 1, mock poll certificate second and third. यावर देखील लोकसभेचं किंवा विधानसभेचं नाव आणि अनुक्रमांक, मतदान केंद्राचे नाव आणि अनुक्रमांक, यामध्ये मॉकपोल सर्टिफिकेट, त्यानंतर केंद्राध्यक्षाचं सर्टिफिकेट ज्यामध्ये मतदान सुरू करतानाचं आणि मतदान समाप्त करतानाचं, असे 3 प्रकारचे सर्टिफिकेट या 2 नंबरच्या पाकीटमध्ये टाकायचे आहेत. हे पाकीट सीलबंद करायचे नाही.
कोणता फॉर्म टाकायचा मी तुम्हाला सांगितलं. अभिरूप मतदान प्रमाणपत्र, नियंत्रण युनिटमधील बॅटरी बदलणे या संदर्भात प्रमाणपत्र, मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर क्लोज बटन दाबणे प्रमाणपत्र. सदर पाकीट सीलबंद करायचे नाही. त्यानंतर यामधलं शेवटचं पाकीट जे वोटर स्लिप संदर्भात आहे, मॉकपोल संदर्भातलं आहे. आपण मॉकपोल करताना जे 50 मॉकपोलचे अभिरूप मतदान करतो त्या सर्व चिठ्ठ्या आणि मतदान सुरू करताना मशीन सुरू करताना ज्या 7 चिठ्ठ्या निघतात अशा 57 चिठ्ठ्या या ब्लॅक कलरच्या पाकीटमध्ये टाकायच्या आहेत आणि सदर पाकीट पिंक रंगाचं जे सील दिलेलं आहे त्या सीलनं पॅक करायचं आहे आणि हे पाकीट आपल्याला सीलबंद करून द्यायचे आहे. वरील तीनही पाकिटं फॉर्म नंबर 1चं जे मुख्य पाकीट आहे त्या पाकीटमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर पाकीट क्रमांक 2 ज्याचा रंग पांढरा आहे, या पाकीटमध्ये 4 प्रकारचे छोटे छोटे पाकीट आहेत, ज्यामध्ये आहे presiding diary, register voter 17A, list of blind and infirm elector of form 14A and declaration of the companions आणि इनव्हलप ऑफ व्हिजिट सीट. तर या अशा छोट्याशा पाकिटामध्ये काय टाकायचं, त्यामधला पहिला लिफाफा इनव्हलप ऑफ प्रेसायडिंग डायरी, प्रेसायडिंगची डायरी जी आहे ती या 2/2 पाकीटमध्ये टाकायची आहे. सदर पाकीट सीलबंद करायचे नाही. त्यानंतर दुसऱ्या पाकिटामध्ये इनव्हलप ऑफ रजिस्टर वोटर 17A, मतदान अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडे असणारं 17A register जे आपल्याला या 2/3 या पाकिटमध्ये टाकायचं आहे आणि हे सीलबंद करायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये elector of list of blind and infirm electors in form 14A and the declaration of the companion, म्हणजे अंध अपंग मतदाराचा नमुना 14 मधील यादी आणि त्याच्या सोबत्याचे प्रमाणपत्र असलेला लिफाफा जे यामध्ये टाकायची आहे. अंध अपंग मतदाराची यादी आणि त्यांच्यासोबत ज्यांनी त्यांना मतदान करण्यास सहाय्य केले असे प्रपत्र या पाकीट क्रमांक 2/4मध्ये टाकायचं आहे. सदर पाकीट सीलबंद करायचे नाही. आणि यामधलं शेवटचं पाकीट व्हिजिट सीट, मतदान सुरू असताना आपल्या मतदान केंद्राला ज्या ज्या अधिकाऱ्यांनी भेट दिली त्या संदर्भात एक प्रपत्र असते, त्या प्रपत्रावर त्यांचं नाव किंवा भेट दिली, मतदान प्रक्रिया सुरू असताना त्यांनी मारला शेरा आणि सदर याच्यावर केंद्राध्यक्ष यांनी केलेली सही, अशा प्रकारचं पाकीट तुम्हाला या 2/5मध्ये टाकायचं आहे. आणि हे चारही पाकीट 2 नंबरचं जे पाकीट आहे त्या मुख्य पाकीटमध्ये टाकायचे आहे. यामध्ये फक्त वोटर 17A हेच फक्त सील बंद करायचे आहे. त्यानंतर पाकीट क्रमांक 3 ज्याचा रंग पांढरा आहे, यामध्ये एकूण 5 पाकिटं आहेत, ज्यामध्ये आहे envelope of mark copy of the electoral roll and list of CSV, Electro of voter slip, envelope of used tender ballot paper and the list of form 17B, envelope of unused tender ballot paper, envelope of the list of challenge vote in form 14. हे संविधानिक पाकीटमधलं शेवटचं पाकीट, ज्याला 3 नंबरचं पाकीट दिलेलं आहे, 3/1. आता यामधलं पहिलं पाकीट जे आहे यामध्ये मार्क कॉपी टाकायची आहे, जी मतदान अधिकारी क्रमांक 1कडे असते. त्या मार्क कॉपी या दोन पाकीटमध्ये 3/2 या पाकीटमध्ये टाकून ती सीलबंद करायची आहे, ज्याला मराठीमध्ये चिन्हांकित मतदार यादी असं म्हणतात. दुसऱ्या पाकीटमध्ये ज्या वोटर स्लिप ज्या आपण वापरलेल्या आहेत त्या वोटर स्लिपच्या 50-50 किंवा 100-100चे बंडल करून सर्व या पाकीटमध्ये टाकायचे आहेत आणि ते पाकीट सीलबंद करायचे आहे. त्यानंतरचं पाकीट आहे वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आणि नमुना 17 ब मधील यादी असणारा लिफाफा. जर तुमच्या मतदान केंद्रावर प्रदत्त मतदान झाले असेल त्याकरता तुम्ही ज्या मतपत्रिका वापरल्या त्या मतपत्रिका 3/4 या पाकीटमध्ये टाकायच्या आहेत आणि त्यांची यादी आणि हे सीलबंद करायचे आहे. त्याच्यानंतर पाचवं पाकीट, चौथं पाकीट ज्यामध्ये आहे अनयूज टेंडर बॅलेट पेपर, म्हणजे या लिफाफ्यात न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका, ज्या मतपत्रिकेचा वापर झाला नाही प्रदत्त मतपत्रिकेच्या, सदर मतपत्रिका 3/5 या लिफाफ्यामध्ये टाकायच्या आणि सदर पाकीट हे सीलबंद करायचे आहे. त्यानंतर यातलं शेवटचं पाकीट ज्यामध्ये चॅलेंज वोट म्हणजे आक्षेपित मतदान झालं असेल तर आक्षेपित मतदानाची यादीचा नमुना 14 तो या पाकीटमध्ये टाकायचा आहे आणि सदर पाकीट सीलबंद करायचे आहे. अशा रीतीने संविधानिक पाकिटांमध्ये एकूण 1, 2, 3 अशी 3 मुख्य पाकिटे असतात आणि त्यामध्ये कोणकोणते पाकिटं सीलबंद करायचे हे आपण वर पाहिले. त्यानंतर पिवळ्या रंगाचे जे पाकिट आहेत हे सर्व पिवळ्या रंगाचे पाकिट हे असंविधानिक पाकिट आहेत. यामध्ये 4/1 जे मुख्य पाकिट आहे त्यामध्ये एकूण 10 प्रकारची पाकिटं आहेत, ते आपण क्रमाने पाहू. सर्व असंविधानिक पाकिटे हे सीलबंद करायचे नसतात. त्यामध्ये पहिलं पाकिट आहे मतदार यादीची प्रत किंवा चिन्हांकित प्रत वगळून असणारा लिफाफा. आपल्याला निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण 3 मतदार याद्या मिळतात. त्यापैकी एक चिन्हांकित प्रत ज्याला मार्क कॉपी म्हणतात ती संविधानिक पाकिटामध्ये गणल्या जाते. इतर जी आपण बाहेर मतदार यादी लावतो आणि एक केंद्राध्यक्षाकडे असते, ह्या दोन चिन्हांकित प्रतीच्या यादी 4/2 या पाकिटामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या सीलबंद करायच्या नसतात.
त्यानंतर दुसरं पाकीट, ज्यामध्ये आपला नमुना 10 मधील मतदार प्रतिनिधीचे नियुक्तीपत्र आणि मतदान प्रतिनिधीच्या नियुक्तीचे हिशोब असणारा लिफाफा. म्हणजे आपण आपल्या मतदान केंद्रावर जे मतदान प्रतिनिधीची आपण नियुक्ती करतो, सदर मतदान प्रतिनिधी नियुक्तीची जे आपण फॉर्म भरून घेतो ते फॉर्म आपल्याला ज्याला जोडपत्र 12 आणि जोडपत्र 13 म्हणतात, असे दोन्ही जोडपत्र फॉर्म नंबर 10च्या या पाकिटामध्ये 4/3च्या पाकिटामध्ये टाकायचं आहे आणि ते सीलबंद करायचे नाहीत. याला स्टॅपलरने पिन मारले तरी चालेल. नंतर त्यापुढील पाकिटमध्ये नमुना 12B मधील निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र असणारा लिफाफा. जर मदतनीस व शिपाई यांना देण्यात आलेले EDC प्रमाणपत्र आपल्याकडे जर आले असेल, ज्याला PRO, PO, PO1, PO2 आणि PO3 यांच्या ज्या ड्युट्या लागतात त्यांना जर समजा अशा EDC प्रमाणपत्र दिलं असेल तर ते प्रमाणपत्र यामध्ये टाकायचं आहे आणि जर नसेल तर त्यामध्ये निरंक असा अहवाल टाकायचा आहे. त्यापुढील पाकीट मतदान केंद्राध्यक्षाचे घोषणापत्र, प्रेसाइडिंग ऑफिसर डिक्लेरेशन. यामध्ये मतदान प्रारंभ होण्यापूर्वी करायचे घोषणापत्र, पर्यायी मतदान यंत्र वापरल्यास करायचे घोषणापत्र, मतदान प्रक्रिया समाप्त होण्याच्या वेळी करायचे घोषणापत्र आणि मतदान यंत्र मोहरबंद केल्यानंतरचे घोषणापत्र, अशा चारही प्रकारचे घोषणापत्र या पाकीटमध्ये टाकायचे आहेत. सदर पाकीट सीलबंद करायचे नाही. त्यानंतर पुढील आहे आक्षेपित मताबाबतचे पावती पुस्तक व असल्यास रोख रक्कम असणारा लिफाफा. ज्याला आपण टेंडर वोटच्या वेळेस जी 2 रुपयाची पावती फाडतो त्या संदर्भातलं पुस्तक या पाकीटमध्ये टाकायचं आहे आणि जर पैसे जमा झाले असेल तर ते देखील या पाकीटमध्ये टाकायचे आहेत, सीलबंद करायचे नाही. त्या पुढील पाकीट आहे न वापरलेल्या व खराब झालेल्या कागदी मोहरा, न वापरलेल्या खराब झालेल्या विशेष खुणचिठ्ठ्या, जे स्पेशल टॅग आहेत आणि जे कागदी मोहर आहेत ज्या आपण कंट्रोल युनिट सील करताना वापरतो त्या सोडून ज्या इतर राहिलेल्या आहेत त्या आपल्याला या पाकीटमध्ये टाकायच्या आहेत, ह्या सीलबंद करायचं नाही. त्यानंतर न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या 4.8 या पाकिटामध्ये ज्या कोऱ्या मतदार चिठ्ठ्या असतात त्या या पाकीटमध्ये टाकायच्या आहेत, हे देखील आपल्याला सीलबंद करायचे नाही. त्यापुढील पाकिटामध्ये मतदाराकडून त्यांच्या वयाबाबत प्राप्त केलेली शपथपत्रे व ज्यांनी आपल्या वयाची शपथ देण्यास नकार दिला अशा मतदारांची यादी, म्हणजे ज्यांचं वय कमी आहे असं मतदान प्रतिनिधी जर आक्षेप घेतला असेल आणि त्यांच्याकडून वयाबाबतचा पुरावा प्रमाणपत्र लिहिलं असेल तर असे प्रमाणपत्र यामध्ये टाकायचे आहेत. आणि जर तसे प्रमाणपत्र कोणी जर समजा दिले नाही किंवा तशा प्रकारचा फॉर्म आपल्याला भरायची आवश्यकता पडली नाही तर सदर पाकिटामध्ये निरंक असा अहवाल टाकायचा आहे.
त्या पुढील पाकिटामध्ये नमुना 49 MA चाचणी मत अन्वये मतदारांच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना. जर आपल्या मतदान केंद्रावर चाचणी मत झाले असेल तर तशा प्रकारचं प्रमाणपत्र आणि जर झालं नसेल तर त्यामध्ये निरंक असा अहवाल आपल्याला या पाकिटमध्ये टाकायचा आहे. आणि नंतर 4.11मध्ये ASD यादीत नाव असणाऱ्या मतदारांच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना. जर एखाद्या आपल्याला जी मतदान प्रक्रियेमध्ये ASD यादी मिळते, ज्याला अनुपस्थित, स्थलांतरित आणि मतदारांच्या यादीमध्ये नाव असलेल्या मतदारांच्या करायच्या घोषणापत्राचा नमुना. एखादे कुटुंब अनुपस्थित आहे, स्थलांतरित आहे किंवा मृत आहे, अशापैकी जर समजा कोणी मतदार मतदान करण्यास आला तर त्याला त्यानं योग्य पुरावा सादर केल्यास त्याला मतदान करू दिल्यानंतर आपल्याला सदर प्रकारचं जोडपत्र 14A भरून या पाकीटमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर यामधील शेवटचं पाकीट पोलीस ठाणे अधिकाऱ्याला पाठवायचे तक्रारपत्र. जर आपल्या मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरू असताना एखादा अनुचित प्रकार जर घडला तर आपण पोलीस स्टेशनला एखादी तक्रारपत्र जर दिले असेल तर सदर तक्रारपत्राची कॉपी आपल्याला या पाकीटमध्ये टाकायची आहे. आणि तशी कोणतीही घटना जर घडली नाही तर निरंक असा अहवाल टाकून सदर पाकीट सीलबंद करायचे आहेत. अशा प्रकारचे चौथ्या लिफाफ्यामध्ये एकूण 10 4/12 एवढे सदर पाकीट आपल्याला टाकायचे आहेत. यामधील कोणतेही पाकीट सीलबंद करायचे नाही. त्यानंतर पाचवं पाकीट आहे ज्याचा रंग खाकी आहे, ज्यामध्ये दोन प्रकारचे पाकिटं आहेत, निर्देश पुस्तिका आणि नियम पुस्तिका. बघा, 1 नंबरच्या पाकीटमध्ये गळती आणि बाष्पीभवन होऊ नये म्हणून प्रत्येक कुपीवर वितळलेल्या मेणबत्तीने किंवा त्यावर मेण लावून सुरक्षित करण्यात आलेल्या बुचासह पक्क्या शाईचा संच. जे आपण मतदाराच्या बोटाला पक्की शाई लावतो ती शाईची बॉटल आपल्याला या पाकीटमध्ये टाकायची आहे. आणि वापरलेले पेपर पॅड जे आपल्याला पेपर पॅड पुरवतात, या दोन गोष्टी या 5/2मध्ये टाकायच्या आहेत. आणि मतदान केंद्राध्यक्ष यांच्यासाठी निर्देश पुस्तिका, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व VVPAT सूचना पुस्तिका, ज्या आपल्याला गुलाबी रंगाच्या पुस्तिका प्राप्त होतात, सदर पुस्तिका ह्या पाकीट क्रमांक 2मध्ये टाकायच्या आहेत आणि वर दोन्ही पाकीट 5 नंबरच्या पाकीटमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर शेवटचं पाकीट 6, ज्याचा रंग निळा आहे, या निळ्या पाकिटामध्ये आपल्याला नमुना 17 निवडणूक लढणाऱ्या उमेदवाराची यादी, उमेदवाराच्या स्वाक्षऱ्यांची साक्षांकित प्रत, इतर न वापरलेले फॉर्म्स, मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर, प्रदत्त मतपत्रिका चिन्हांकित करण्यासाठी बाणफुलेचा चिन्ह असलेला रबरी शिक्का, पक्की शाई ठेवण्यासाठी कप आणि वरील पाकीट आपल्याला सीलबंद करायचे नाही. अशा प्रकारे आपल्याला संविधानिक आणि असंविधानिक पाकिटे जे आपल्याला निवडणूक संपल्यानंतर, मतदान प्रक्रिया संपल्यानंतर जमा करायचे असतात, त्या संदर्भातील हा व्हिडिओ आपल्याला पाठवला आहे. आपल्याला सदर माहिती ही समजली असेल तर आपण ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.